नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंधावरून मागील अनेक दिवसांपासून आरोपांची राळ उठत असतानाच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक बॅलन्स शीट उघड करत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे अनेक व्यवसायांमध्ये पार्टनर असल्याचा धक्कादायक आरोप केला आहे. यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीवर अंजली दमानिया आक्रमकपणे बाजू मांडत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवर शरसंधान साधताना पाहायला मिळतात. अशातच आता अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या पत्नी राजश्री धनंजय मुंडे डायरेक्टर असणाऱ्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीच्या आर्थिक व्यवहारात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप करत दोन हजार बावीसची बॅलन्स शीटच शेअर केली आहे. या कंपनीतून दोन हजार बावीसचा महसूल बारा कोटी सत्तावीस लाख रुपये मिळाला असल्याचा दावाही अंजली दमानिया यांनी केला आहे. एकंदरीतच आता अंजली दमानिया यांनी केलेल्या या दाव्यामुळे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.